बाबलो पण काढता की काय आंबे?
हा शिकवले बाबा.
हा वर चढता झाडावर?
हो हो मग अरे फालतू म्हणतोस की का?
काल काढले.
हो अरे हा नामांकित आहे तो.
काय बघ ना,
या तुका त्या खोटार वाटतं या बाय हय ये.
मी कधी बघितलंय नाही म्हणून.
तो बघा आंबो, तो बघा, तो त्याच्या कान बघा, तो बघा वचून दिसता. तो पिकन पडणार पुढे पुढे होय नाही.
थांब थांब हय नको हो तयारी.
अरे तो पिकणार आणि तो खाली पडणार.
खालसूनच तुमका दिसता वर आंबो तयार तो.
म्हणजे
हा की नाही हो तयार आंबा हो.
तुम्ही मोठो आंबो हा म्हणजे तयार असा नाही.
ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय हा? सेम तो वाटता.
हय जो ते
ह्यो काय ह्या पण भुतूच गेलेलो, ह्यो पण भुतूच गेलेलो.
नाही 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 तेवढा नाही रे बाबा. ह्यो आता वरतून बघलंस ना असो आंबो हा ना तो ह्यो साधारण घेर असता बघ.
हम्म हम्म हा तो भुतू गेलेलो.
हो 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 त्याचो अंदाज मांडायचो.
हा
रस्त्याबरोबर मी काय केलं, हे असा केलं असा असा आणि माझ्या हात सगळे घ्यायचे ते सुटले आणि असो मी खाली इले ना म्हणजे ते टाळीपासून वरच्या ना
हा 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 हा
एवढ्या एवढ्या खाली अंतर अशी अशी ना माझ्या ते अशा डोळे ढापल्यात ना अशी खची ती खांदी गावली
हा हा.
आणि मी थांबलो. नाही तो चकाचूर झालो असतो.
आज तुका माहित ना पुष्पाच्या भावाचो बर्थडे आहे.
पंकज भाऊजींचा वाढदिवस. खय खय हत काय पंकज भाऊजी?
गेले आता.
वाढदिवसानिमित्त आज त्यांनी पहिल्यांदाच रेशनिंगचं तोंड बघितलं असं मला खाली खबर. जन्मापासून पहिल्यांदाच रेशनिंग का गेले.
तुला आता भरायला घेणार आहे.
सकाळपासून सकाळपासून एवढं एवढं काम केलं. डेंजरस.
मग
साधारण शक जमणारा नाही हा.
हजारांच्या नाही जमत आहे घरात
हा तुमका जाग तुम्ही पडलास तरी चालात, त्रे पडता कामा नाही.
ट्रे पडाक नको. हा
हा
तू फ्री दाखवते ये.
पहिली वॉर्निंग देतोय. कामगाराक लागला तर काय ह्या होताला, आंब्याक लागला तो बाद होतलो.
हा कामगारात लागला तर बरा होताला.
हा येतो येतोय म्हणजे काढून आण आधी.
ते सगळे पिकले आंबे होते का?
दे त्यांचा दे. यायचा काय त्या तिसराच असता.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर डायरेक्ट आंब्याच्या बागेतनं आपला स्वागत करत आहे. तर बऱ्याच दिवसांपासून तुमचे कमेंट होते की यंदा बाबल्याचे आंबे खयत, आंब्याचा बिझनेस चालू झालो की नाही. तर बाबलो सध्या आंब्याच्याच बिझनेसमध्ये व्यस्त असल्याकारणान व्हिडिओ करूक त्याका काय टाईम नव्हतो, त्यामुळे तुमका काय दिसलेला नाही आंब्याचा बिझनेस त्याचो कस कधीपासून चालू होतो. अर्धो बिझनेस झालो पण, आणि आता मी इलय आंब्याच्या बागेत. हे बघा आंबे मस्त मागे धरलेले आहेत आणि तकडे सगळी मंडळी, बाबलो, नाना, काका आणि इतर कामगार मंडळी यांचं नाश्त्याचा प्रोग्राम चालू आहे. तर चला आजच्या व्हिडिओतून बाबल्याच्या आंब्याच्या बिझनेसची अपडेट घेऊया आणि पुढे मजा मस्ती बघूया.
हो हो हो
भाऊजी पण इलेले होत.
यायचं लवकर.
वडापाव खाऊचो प्रोग्राम चालवलो. कामगारांका काय ते तीन चार वडापाव देवा, जोरात काम करतील.
आणि ना ह्या ह्या ना थोडं जर टाइम झालो की तुम्हाला चहा येणारच नाही हा, ह्या आणच नाही हा, ता आणच नाही, डायरेक्ट विचारणार का
मग कामगार का कामच त्यांच्या जोरात हा, विचारणारच मग.
ही ना ह्या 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 बघ.
हां हां बारक्यात हा.
हा
अरे दीपिका पण आली आहे.
त्या मोठ्या पगाराचा
सकाळी सहा वाजता बागेत हजर.
क्या बात आहे. आता वाजले दहा, म्हणजे सहा नऊ, तुमचे चार तास झाले काम करून.
मी सहा सव्वा सातला आहे.
मग बाबलो तुमच्या आधी इलेलो.
ए मी सकाळी उठलो.
<laughs> सहा वाजता बोल.
सातला मी येऊन पोचलो, सात सात पाच
तुम्ही सव्वा सातला येलास आणि तो सहा वाजता येलो.
मग बाबा म्हणजे उठण्यापासून माझं टायमिंग धरलं.
<laughs>
सहा वाजता उठलोय.
दीपिका काय ते द्या चार पाच वडापाव, काम जोरात आहे त्याचं.
त्या कलमाक जाऊ आता फडच्या.
बाग केवढी मोठी आहे रे.
बाग मोठी आहे वर
तू किती घेतलं त्याच्यातली?
सगळी.
सगळी?
मग
मग ते तुम्ही ठेवलं असेल का?
नाही
मालकाक ठेवला ते दुसऱ्या.
मालकानं ठेवलं.
माका
मग कलमा होत किती टोटल?
आता आंबो घेऊ लागायचो पटापट.
कलम सत्तर सत्तर ऐंशी कलम सगळीच नाही इली.
हा
पण ही धरलेली आहेत गेल्या वर्षीपेक्षा ती.
होय
गेल्या वर्षी तुम्ही केलास त्याच्यापेक्षा ही जरा
ओलो
होय बरी आहे
वाटत.
उठवलं साईटच आता
बरी वाटत.
तकडे की बा आंबो होता
पकडे मग
सगळे पियर घालवा खाली.
पकडे पेर झाला.
तकडे पण घेतलास?
हो
मग
मग तकडे कोण लक्ष देऊ?
सगळं तो मालक
तो माझा कर मग मी नाच माझं मी माग माझा करणार म्हणजे शिस्तबद्ध.
मालकच
मग तो काढणार कोण?
आम्ही
मग ती ती पेर झालो म्हणजे थंय कोण राखाक नाही. हा
अरे पाऊस लागलो बघ राखलो तो मालक
हां
या पुरा आला
बरं, तुमका दोन्हीकडे राखणे मिळाली आधी.
मा हडकच कशी घातले तर करतो
नाही तर राखणं आपल्याकडे होतो वळीवंडात नाही इलेलो.
तो ना
तो आमच्या बाजू.
आणि तकडे पुष्पक ठेवा.
तो त्याकाने पुष्पाक ठेवला जर ऐकलं काय हे शंभर दोनशे पेटी माला जर
वांडरा
हम्म.
तो काढणाऱ्याने डायरेक्ट पेटी जाऊन काढूचो, बाकी माणसांचो मी झोपून देणार बाबा.
काय पुष्पा असं कसं सांग
तो बघा आंबो, तो बघा, तो त्याच्या कानबावर तो बघा वचून दिसता. तो पिकन पडणार पुढे पुढे होय नाही.
थांब थांब हय नको हो तयार
अरे तो पिकणार आणि तो खाली पडेल म्हणजे.
खालसूनच तुमका दिसता वर आंबो तयार हा तो.
हा की नाही तो बघ
त्याच्या उचल खंय टाकला.
हो डेट बसलेलो ना. हो हा डेट आतमध्ये
म्हणजे असं ह्यो भुतू जाऊ गयो, पण ह्यो असं वर असताना तुमका खालना कसं कळणार वर डेट भुतू गेलो असं?
टमाटा अंडर काढ ही हो हो ह्यो वर बघलंस ना हो
हो आम्ही खाली घेऊन जाऊ ते.
आधी कशाक नेऊन ठेवताला असं उन्हा.
नको ह्यो आता वरतून बघलंस ना असो आंबो हा ना तो ह्यो साधारण घेर असता बघ.
हम्म हम्म हां तो भुतू गेलेलो.
हो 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 तो अंडर मांडायचो.
हां हम्म धावा
हे बघ साईंद्राची केला.
हो तो आंबो घाला तकड
तर पेनान लिहूसाठी याचा उपयोग होता हा.
साळींदरचा शेल.
साईंदर तर मारतात हा.
हा शेला सोडता अशी एकदम टोकेरी मग
आईला टोक असतं रे, भारीच. बरं थांब घेऊ काय टोक या ठेव
अरे आमो ए आमो काय म्हणस तो
खयच्या कालमार तो बघा वर.
बोचा कसा टोपलं टपकन पेन टोपता तसा
हो बघा, हो बघा, हो बघा.
पोरांक कसं टोपूक बरा तर म्हाका नको टोप.
लागता या
<laughs>
आईच्या गावात. नको नको, कळला कळला. ती हळू नाही.
विशेष अशी ती सोडतात ना जेव्हा पाठी असा भयानक असतात.
बाबलो पण काढता की काय आंबे?
हा शिकवले दादा.
हा वर चढता झाडावर?
हो हो मग अरे फालतू हे म्हणतोस की का?
काल काढले
हो अरे हा नामांकित आहे तो.
काय बघ ना,
या तुका का खोटार वाटते या बाय हय ये
मी कधी बघितलंय ना म्हणून. तो जर नामांकित असतो तर आज आजारी असताना तुमका येऊचा लागला नसता.
नाही का तू.
तू वजनान पण कमी, तुका असं झाडावर चढाक का या तुका? हम्म काय चढत.
लोकांसारख्या नाही
अरे मॅडम या, काय शाळा सोडून आज इथे?
नाही नाही नाही, शाळेला आज सुट्टी आहे.
शाळेला सुट्टी आहे
Good Friday, Good Friday. नाही नाही, Good Friday.
काय आज? Good good फार गुड फ्रायडे म्हणता आज. हे दहावीत गेलं तू? हा नाही गेलं, पास झालं, नापास झालं
अजून ते अजून निकाल येऊचा.
म्हणजे जाणार ना दहावीत? असं काय नाही नाही मग पहिलंच तुमच्या तोंडात नाही असता.
बाबा, आमचा फोन.
हां हे असे हातात गावणारे काढता.
बाय हय ये.
हे तो तो लाल झालेलो पिकलेलो नाही. हा हा म्हणजे लाल झालेलं म्हणजे पिकलेलं नसतं.
कोवळं रे कोवळे ते कलर उन्हा हो ना उन्हान लाल झालो.
तो बघ तो बघ समोर, हा तो तो हा असा. चला खालून तुम्हाला कसं कळतं काय कळत नाही. हे मे महिन्यात आगत असतील असं वाटतं आंबे.
कोण
तो बारकं पण काढतो तो. अच्छा दोन बारके काढलं पिटका.
त्यांचो काय उपयोगच नाही.
हे वाढणारच नाहीत ती.
ते ते बिटकात ती वाटली.
ट्रेगी ना जवळ सकाळी लांब ठेवून
पुष्पक आणायचा रे, काम जरा झाला असता पटापट.
काय काय
पुष्पक आणायचा होता.
आज तुका माहित ना पुष्पाच्या भावाचो बर्थडे आहे आज. जन्माल्यापासून आज तो बऱ्याच दिवसांनी राशनचा तोंड बघू रेशन का गेलेलो आहे.
हा,
ये
जन्मल्यापासून तो आज पहिल्यांदा राशनका गेलेलो.
रेशन का गेलेलो आहे जन्माल्यापासून आज पहिल्यांदा त्याका रेशन.
काय रेकॉर्ड केला ना बर्थडे.
ए जन्म
छे, एवढी बाग राखायचा म्हणजे भाई डेंजर कामा. अकडना जाई जागा तकडे मांडर येतील.
हो ठीक आहे, घडी वर.
मग तसाच करीत त्याचा
घळे दिवस
मी खाल्यान की ह्याचा काम कमी होऊक लागला.
हम्म
ह्याचा नाश्ता एकदा केले की इथं झाला पुरा आला काम.
हम्म
तू मगापासून त्या कोणाकडे फेरिया मारूचं काम तुझं चालू.
हम्म
चार
टाका टाका तुम्ही.
मेन मेन विषयात हात घातला ना.
चार थंय फक्त आंबे काढले.
पटकन घ्या, मी खाली लक्ष नाही करते सामान ठेवते आधी.
हम्म. एकदा असाच झाला नाना टाकीत होते आणि मी असं आंबूट हे इथं नाणे टाकले आणि माझ्या डोळ्यावर फाटकन बसलो आणि डोळा असं सुद्धा रवलो ना खाली बावडे कडच्या कालमाचे. नानांका विचार काय झाला तर
ह्याची टाळी आहे बघ, ह्याची टाळी दिसती ही ही वरची टाळी, त्याच्यापेक्षा उंच मी भरपूर म्हणजे भरपूर उंच.
हा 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 हा
एवढ्या मोठा कला
आणि
पप्पा देवळात
पिंक्याने मिळवा का त्याला.
हम्म
आणि त्या बघ मोह फिरत फिरत जाता घुम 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 करीत जाता. ती जुन्या लोकांची म्हण का त्या मोह जाता काय त्या ठाऊ का मध खाऊन झालो ना मग पोळा की त्या बोलू आंघोळीक जातात म्हणजे तो मास्ती समुद्र अशी लोकांची म्हण. म्हणून टोपी नाही होती, टी शर्ट होता. आणि मी असोच
उन्हातले सावेत ठेवा गो.
आणि खालच्या खांदेर घळ ठेवले मग ज्या खांदेर जावतात म्हणून मी मोप उंचावर. आणि तो मास्की जो इलो ना तो म्हणला काय जातलो माझ्या माझ्या सामने येत आहे घाव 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 करी.
हा
म्हटलं जाणारच पुढे पुढे जाणारच म्हणून मी तसंच राहिलो. आणि जो माका चार पाच येऊन डसलो डसल्याबरोबर मी काय केलं, हे असा केलं असा असा आणि माझ्या हात सगळ्याचे घरचे ते सुटले.
हम्म हा हा हा
आणि असं मी खाली इले ना म्हणजे टाळीपासून वरच्या ना
हा हा
एवढ्या एवढ्या खाली अंतर अशी अशी ना माझ्या ते अशा डोळे ढापल्यात ना अशी खची ती खांदी गावली
हा हा.
आणि मी थांबलो. ह्याचं चकाचूर झालो असतो.
मोठा कला मोडला आता मी काय होत
कधीची स्टोरी आ?
तू नाही मला काय तुला.
आताचीच हा ही स्टोरी?
का नाही आम्ही मला
लहान असत.
अरे ह्यो कशी शाळेत असणार रे उंडकं.
नाही हो उंडगत पप्पा पप्पांबरोबर देवळात होत
हा फुला देऊ.
उंडगत का तेव्हा माझी वेगळी कमाई होती चालू.
हा मग ह्यो बापसा ते कोणतरी मला गारण्यावाल्याने दहा रुपये ठेवल्यान की नाही ह्यो वडापाव खाव. हो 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 हा ह्याच्यासाठी होतो तो खरा.
तर वाजून दाखवा हो.
काय काय
हा
मी मी म्हणतो ते धंदे करतो त्यांका म्हणता मी शिकवतो धंदे
अरे हे भोंग्यान ऐकतात ते मांडर.
छे, मांडर भोंगे खायचे माणसाक मारूचो ठेवलं नाही शिल्लक.
होय हॉटेल काय
होय होय अकडचे बघा आधी.
मामा
तर आंबे होते ना खांदी मांडराने खाली नाही काय होणार
तुका अजून कळत नाही. हा
नाही ते दिवशी काढलेली हो
काढलेला. हो एवढंच बरोबर.
ह्यो पिकलो पूर्ण.
हो पिकलो बाबा.
वा
दोन असो खाली इंद्रांची हो काढ.
अजून माका काय कळलेलं नाही तुमका अजून कसे कळतात. माका तर सगळेच दबलेलं वाटतात.
आता ह्यो आंबो बघा, हो बघ तयार आंबो हो.
तू म्हणजे मोठो आंबो हा म्हणजे तयार असा नाही.
ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय हा? सेम तो वाटता.
हय जो ते
ह्यो काय ह्या पण भुतूच गेलेलो, ह्यो पण भुतूच गेलेलो.
नाही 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 तेवढा नाही रे बाबा. हे बोलाय बघ ना कशी वाटतं.
कसा रे कुठे?
जा तू ठेव जा पटापट.
ता बघा तेका पण नाही कळत, रोज काढत काढू की पण.
बर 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 बर
हो
ठेवा हातात.
बरं या बरं खांद्यांका लावून ठेव देवाच्या.
दे दे घाल दे माझ्याकडे.
खंयचो ते मोठो
हय तो
तू तुझे हे मरणार गोंद वान तांकां
तू मध्ये कसं काढत घेतलं?
म्हाका तो कडनं दिसलो म्हणून काडलो.
हो, बाजूला ठेवला.
कामगार बाकी भारी मिळालं तुमका.
हो, आंबे काढणाऱ्यांका माहित ना.
ब्लेड ब्लेड सांभाळता नाही तर काम पुरा होत तुझा.
हो पलीकडे जाऊचा.
ब्लेड ब्लेड सांभाळा.
बाय पेपर हा ब्लेडाक बघ
हां
मी नाहीच.
म्हणजे पेपर लिहूचा माझ्या माका
उद्या पेपर लिहूचा.
तुका
मामाक जाऊचा लागात पेपर लिहू.
मामा मामा काय बोलले?
मामान पेपर किती लिहिला तुका माहित नाही. आवाज hello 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 आवाज येता?
hello. हा,
हा आवाज येता काय?
आवाज आवाजच येत नाही.
नाही. अरे होय बागेत आहे, बागेत आहे, बागेत. तुझं झाला सगळा पॅक करून?
तुला काल काय आपलं बोलणं, तू मला सांगितलं खोके बघतो मी.
ता येऊक वेळ जाईल त्याच्या मग तोपर्यंत जातील ती. तुका बोलले त्या ॲड्रेसवरती पाठवून दिता. हा तसा.
हा तसंच पाठवू म्हणजे दुसरे छोटे खोके घेऊ. किती किती आहे कोणा कोणाचा?
हां तकडे येऊन तुका सांगा सगळा.
हा सांगलं तर बरं होईल.
हां मग तू पटकन पाठव. चला चल.
पुणगे कशी जा पुणगे कशा जमा पुणगे काय
तसं भाय मसाल्याची तिची मोठी ऑर्डर आहे.
हा
हा, ह्या खऱ्याचं बघतो.
हा तुमका जाग तुम्ही पडलास तरी चालात, ट्रे पडता कामा नाही.
ट्रे पडाक नको. हा
हा <laughs> पहिली वॉर्निंग देतोय.
ते दाखव तुम्ही.
कामगाराक लागला तर काय ह्या बसाला, आंब्याक लागला तो बाद होतो.
हा, कामगारात लागला तर बरा होताला. <laughs>
भाऊजी ह्या कलमार ह्या ह्या
दाखव, गो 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 आंबे दाखव, आंबे दाखव.
नाही ना
अरे छानच.
बघ पोरगे आवशी पोरग्यांका घेऊन येतात, मग काम माझा डबल. मार्ग असो गेलो त्या मार्गात गेलास तरी खालीच जातलं, पण घाटे उतरान जातलं.
हम्म
आणि एक मार्ग हयसून उतरलास ना हयसून खाली जायचा, पाय पा पाय पासून खाली कोपऱ्यात ना जाऊ नको, थंयसून बाजूसून वाटा भोवायच्या
अरे गाडी घ्यायची आहे.
हम्म
त्या वाटेन
खालीच जातील ना सगळे रस्ते?
सगळे खाली पुढे न जाता जायच्या ते टर्न मारूच असं.
बस. ओके, असं असो रस्ता.
ये.
ओके. तर मंडळीनो घामाघूम होक झाला, एवढी गरमी आहे आणि त्याच्यात काळा टी शर्ट घातल्यामुळे जास्तच गरम होक झाला. आणि आता मी चाललो आहे पुणग्याकडे. मगाशी आता तुम्ही फोनवर बघितलंसच, कारण पुणग्याचो मसाल्याचो जरा बिझनेस चालू आहे आणि त्याचे सगळे ऑर्डरी आहेत ते माझ्या नंबरवर येतात, त्यामुळे त्याका सगळी डिटेल देऊची आहे. आता हे बाबू आणि सगळे आंबे काढ काढूचा काम चालूच आहे, त्याच्यात आता त्यांका तास दोन तास जातील, तेवढ्यात मी पुणग्याकडे जाऊन येतो आहे. त्याका सगळे नाव ॲड्रेस ह्या सगळा डिटेल देऊन येतो आहे, म्हणजे आता मसालो पुढे त्यांका पाठवीत आणि मग पुन्हा येतो आहे. आता हैसून खाली जायचं म्हणजे तो मोठं टास्क हा, कारण की वाट बघा कशी आहे ती, अशी जंगलातली वाट आहे आणि ही काय मला माहिती नाही हा. मगाशी तेवढं इलय तेवढंच आणि खूप खाली जायचा, अख्खी घाटी आता उतरायचा म्हणजे तेवढं काय त्रास नाही हा. मग अशी चढान इलय तर भारीच पडला, त्यामुळे आता ही वाट शोधत शोधत जायचं आहे, एक तर आपल्याला माहिती नाही हा. पण बाबलो बाबलो खालच्या वाटेत गेलंस तरी खाली जाशी, खय जातीस का खाली खय जाणार तर माहीत नाही, पण खाली जाऊ होत त्याला मेन रोडवर. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट पुणग्याकडे भेटाया. अरे या बघ चपलीक ब्रेक नाही माझ्या, आणि मसाल्याचे काय ते अपडेट घेऊया. तर मित्रांनो आता पूनमकडे येऊन पोचलो आहे आणि सध्या नारिंग्रे आणि दहीबाव या दोन गावांमध्ये जो पूल आहे जो आम्ही दरवर्षी दाखवतो, पावसात भरून वाहत असतो, म्हणजे त्याच्या पुलावरून पाणी येत असतं, त्या पुलाचं काम चालू असल्याकारणाने मधला रोड बंद आहे. इथे जर यायचं झालं तर संपूर्ण मिठबाव हिंदळा असा वळसा मागून मारून यावं लागतं आणि त्या कारणामुळे मी गेले की बरेच दिवस सात आठ दिवस तरी गावात आलो नाही, कारण की एवढा पूर्ण वळसा मारून येणं म्हणजे बारा किलोमीटरचं एक्स्ट्रा होतात. तर आता भाऊजींची गाडी या साईडला होती आणि त्या साईडला माझी गाडी लावून मी आलो आहे. तर आता बघू पूनमची खबर घेऊया.
बाई बाई घराची सगळी जबाबदारी बाई माझ्यावरच आहे. कसं करावं काय करावं काहीच सुचत नाही. हो की ना पुष्पाताई? बरं वाटलं, छान छान. काय मग आजचा मेनू काय?
कारल्याची भाजी.
कारल्याची भाजी. तरी म्हटलं थंय इलच नाही आंबे काढूक, नाही तर थंय दिसलं असतं.
खय
बाबल्याचे आंबे काढताना बाबलू म्हणतात त्याच्यावर मोठी जबाबदारी आहे म्हणून काय ती बघू गेले. पुणग्या काय
त्या पण वरती लाकडं तोडता वरती कोपीच्या वरती.
काय करता? खया कोपीच्या वरती या. चला मग तकडे जाऊया. कामा एक्सचेंज केलास ती?
काय काय
कामा एक्सचेंज केलास?
म्हणजे
रोज घरात तू जेवण बनवत असता, आज ता बनवता आणि तू बागेत काम करतं.
इथे लाकडं तोडते ना, त्याका तोडून जमाची नाही लाकडा.
हम्म. अच्छा,
मग
वा छानच.
तुला आता भरायला घेणार आहे
सकाळपासून सकाळपासून एवढं एवढं काम केलं?
मग मग डेंजर आहे मी.
डेंजरस. साधारण शक जमणारा नाही हा.
हजारांच्या नाही जमत आहे घरात तर.
<laughs>
मग वाढदिवस आहे पंकज भाजी
कोणाचा? पंकज भाऊजींचा वाढदिवस. ख खय हत काय पंकज भाऊजी?
गेले आता.
मग वाढदिवसानिमित्त आज त्यांनी पहिल्यांदाच रेशनिंगचं तोंड बघितलं असं मला खाली खबर. <laughs> जन्मापासून जन्मापासून पहिल्यांदाच रेशनिंग का गेले.
तुला कोणी लागले
<laughs> आपल्याकडे ख खबर अप टू डेट.
पुष्पा
तकडेच मग बागेतच खबर कळाली.
रेशनवाले पण आज खुश झाले असती. यो कोण म्हणा
<laughs> ह्यो कोण म्हणायचं नवीन कोण इलो?
नवीन रेशनाक कोण इलो. थांब येतोय खाली. कसं इलोस खरा ताम ये ना ते.
ते इथे भाऊजींची गाडी लावलेली आहे ना, त्याने आलो पलीकडे. तेच सगळ्या सध्या जरा काय गो
आता कोयता पाय थांब एवढं भारू कुरू करतोय. डाएट वगैरे करतोस की काय?
काय
बारीक झालास तू.
अरे बाबा मेंटेन मेंटेन राहावं लागतं.
डाएट बीट करतोस की काय?
<laughs> अरे घास ग गुमा चालू आहे.
हा घास ग घुमा.
घास ग गुमा.
मासे होते रे.
येस,
मग घेऊन यायचे होते ना, मी खाल्लो असतो.
त्या त्या दिवशीच बनवलेल्या होत्या कुर्ल्या.
कुर्ले
आज तुमच्याकडे चांगलाच बेत आहे म्हणायचा.
मस्तच बेता.
<laughs> शेपच एवढं भारी आहे म्हटल्यावर बेत तर मग खतरनाक आहे. माका भूक लागली आता, हयच खाऊन जायचं म्हणतोय.
आता काहीतरी खा, चकला विकला बघ, काहीतरी खा. ए पाणी दिले जरा. कारल्याची भाजी आमच्याकडे.
कारल्याची भाजी बघ आपोआप तयार होता. पुष्पा फक्त टाकता तो आपोआप भाजी तयार करता. बघा हय शेप बीप नाही, फक्त टाकून गेलेला, भाजी आपोआप तयार. छान छान, मा मस्त ट्रेनिंग दिला. बाकी जेवणाचा काम असला की पुष्पा जीवाच्या रामराम्याक जेवण करता. असा असा त्याच्या
नाही तर आता म्हणजे पुणग्या म्हणता म्हणून नाव तू मला पाठी होतस ना.
नाही नाही त्याच्या तोंडावर ना दिसता. ऐक तोंड करत, तोंड दाखव. जी रोजची तिची स्माईल असता ती अशी निघून गेलेली असता. कधी एकदाचा काम होता जेवण होता असा होता, नाही तर थंय तिची असली की मजाच असता नाही रे. हम्म. अरे चॉकलेट कसला?
काकाच्या वाढदिवसाचा.
का काकाच्या वाढदिवसा चॉकलेट तू देत? वा वा, छान छान.
काय तुका चहा हव्या?
नाही नाही बस थकायला झालं.
मग चकला हव्या?
चकला पण नको आणि मकला पण नको.
मग तुका काय थंड हव्या? थंड पण काळाच झालंय, फटकी येऊन देत त्या खुलतात जाम.
काळा कसा दिसाक लागलो पण. ह्या हिशोबाची वही काढलीस? छान छान. <laughs> चल तुला एक एक हिशोब देतो.
<laughs>
त्यांची नावं, नंबर, पत्ता सगळं घे आणि त्यांना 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 पाठव.
आणि मला खोका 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 कुठे बघ ना.
खोक्याक मी आज एकाक सांगितलंय चौकशी करू, तो गेलो की नाही माणूस कळत नाही.
मी पण सांगितलं एक दोघा जर सांग ना.
चवळी पण विकायला ठेवली आहे का? हळद आहे का विकायला?
आहे.
आहे? हां मग सांगते त्याका.
तर ह्याच्यात लिहून मला दे.
उद्या मी परत मग फेरी नाही मारणार आहे बघ.
नको आता लिहू.
हां
कोणाला कुठे कुठे पाठवायचं आहे ते मी भरलेलं आहे, फक्त हे करायचं आहे.
ठीक आहे.
लिहू फटाफट, कॅमेरा बाजूला ठेव.
अशा रीतीने एवढाच अभ्यास झालेला आहे, तेवढा
एवढाच अभ्यास केलास तू. तू माझ्या हाताखाली असलास तर एवढा तुला करावा लागेल, तर एवढाच केला.
एवढं एवढा वेळ नाही, मी व्हॉट्सॲप करेन त्याच्यापेक्षा तुला. <laughs> तर मित्रांनो अजून पण कोणी पाठवले नसता, कोणाला हवे असतील मसाले तर पूनमताईशी कॉन्टॅक्ट करा, खाली नंबर दिलेला आहे. आणि कोणाला कुळीत पीठ, हळद, नंतर काय मगाशी सांगितलं आहे काळी मिरी, कोकम आणि मसालो.
नंबर दिलेला आहे. हळद, मिरी, हा कोकम आणि कुळीदव कोणाक हवे असेल ना कुळीद.
हां कोळीत पण कोणाक तरी होईया, त्याला लिहूचा राहुला, लिहते नंतर पाठवते तुका मी.
हा हा okay, bye bye bye.
Okay okay Bye.
जेवायला राहतो
आ नाही आगळ आगळ कोणाक होय असत तर आगळ सध्या नाही, आगळासाठी बऱ्याच जरा धीर धरा आगळासाठी.
आगळा. हा धीर भरलाच तसो जरा.
आधी हां
अकडे मिळता आगळ, पण तो पाणी सारखो असता.
हां विकतचो आगळ देऊन उपयोग नाही.
तो तुमका मी कसो देव, तुम्ही म्हणशाल मगे हे असं कसं दिल्यान, तर तसं नाही देणार आम्ही. हा बोल.
चल मी निघतोय आता, तू पोटभर.
आणि कोणाक साठा, आंब्याची साठा खरा.
चालू केलं साठा?
मग तुका सांगायचं ना कोणाक तो विषय.
माका काय माहिती, तुम्हीच बिझनेस तुम्ही सांगायचा.
आंब्याची अरे तुम्ही सांगायचा तुला.
माका माहित तुझ्याकडे साठा तयार झाली आहेत की नाही.
आंब्याची साठा, फणसाची साठा मिळते लगेच. कोणाक हवी तर त्यांका पटकन ह्याच्यातच कोणाक हवी असली तर विचारू शकते.
हां चल मी जातोय.
ह्यो हे आताच येतलो ना व्हिडिओ की मे महिन्यात.
ह्यो येत मी आता येत.
चल Bye bye.
चल बाय बाय. तू मस्त कारल्याची भाजी खा, पूनम पुष्पाताईने बनवली आहे छानशी, आणि खाऊन आणि खाऊन झोप.
तू थंय मासे खा, तू मासे खा.
चल बाय.
चल बाय Bye bye.
झालं जेव्हा मग आता खाऊ वाढू घे.
घेणारच.
ओके चल मी येतो या.
जेव जेव.
<laughs> नको आज तू खा पोटभर.
नको तू माशी असते बिचारी.
नको तू आज पोटभर जेव. आज तुझे दोन घास जास्त जाते, तू स्वतः बनवलंस म्हणजे. <laughs> चलो बाय बाय, फिर मिलते.
बाय बाय, फिर मिलेंगे.
तर मित्रांनो आता पुणग्याकडनं निघालंय, वाजलेत बघ आता साडेबारा होऊन गेलेत, पावणे एक चालू असं वाटतं. हां एक वाजलेले आहेत. त्यामुळे आता बाबल्याकडे जायचा होता, आता एवढी घाटी वर चढान जाऊ टाईम पण नाही, आणि एवढ्यात बाबलो आता खाली पण येईल, त्यामुळे तिकडे जाऊन फायदो नाही. आणि त्यांनी टेम्पो बोलवलेलो होतो, पावणे एक वाजता टेम्पो बोलवलेलो होतो, त्यामुळे आता तकडे जायत नाही. आता मी डायरेक्ट जाते घराकडे, भूक पण लागलेली आहे. आणि पूनमकड मगाशी नंबर देईल दिले आहेत तुमका, पूनमकडनं कोणाक मसालो, काळी मिरी, हळद, कुळीत पीठ, कुळीद असा काय काय बराचसा सामान आहे. आता वया असतात तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्याचप्रमाणे बाबूकडनं आंबे वही असतील तर बाबल्याचा नंबर मगाशी दिला आहे मी, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो आता इथेच थांबूया आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओत गावची मजा मस्ती गजाली घेऊन. तोपर्यंत बाय बाय.